नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुमित चव्हाण तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Success Edge Career Academy, अर्थात आपल्या सेकामध्ये घ्यायचा आहे आपला राहिलेला प्रकार नंबर 2, तो इथं बघून घ्यायचा विद्यार्थी मित्रांनो. तर चला वेळ न घालवता आपण विषयाला हात घालूयात. तर आपला प्रकार नंबर 2 आहे म्हणजेच बॉक्स पद्धत. या ठराविक पद्धतीमध्ये काय करावं लागतं विद्यार्थ्यांना, ठीक आहे. तर ह्या ठराविक पद्धतीचा एक फॉर्मॅट असतो, यामध्ये हे बॉक्स दिलेला असतो, ठीक आहे. तर यामध्ये काय तर्क असतात, वेगवेगळ्या पद्धतीचे तर्क असतात. तर्क काय असतात, आडवी बेरीज म्हणजे हे जे काही आडवी बेरीज असते, ठीक आहे, त्यांचा तर्क लागतो, किंवा उभी बेरीज सारखी असते, ठीक आहे. म्हणजे ह्या ठराविक दोन अंकांची बेरीज इथं आलेली असेल, ह्या ठराविक दोन अंकांची बेरीज इथं आलेली असेल आणि जी काही बेरीज येत असेल ते सेम येत असेल, ठीक आहे. अशा पद्धतीचा तर्क लागू शकतो, ठीक आहे. किंवा वजाबाकी राहू शकते, अशा पद्धतीचा तर्क राहू शकतो, गुणाकार पण राहू शकतो, भागाकार पण राहू शकतो. सर्व पद्धतीचे जे काही गणितीय क्रिया आहेत त्या इथं लागू शकतात विद्यार्थी मित्रांनो, ठीक आहे. आता दुसरं काय म्हणतं, उभी बेरीज पण सारखी होऊ शकते. आता मी ज्या पद्धतीने सांगितलं तुम्हाला एका रो मध्ये गेल्यावर बेरीज समान असणार आहे, त्याच पद्धतीने या दोघांची बेरीज इथं येईल ती सेम असणार आहे यांच्यासोबत आणि यांच्यासोबत, ठीक आहे. म्हणजे अशा पद्धतीचा तर्क हा आपला इथं येऊ शकतो विद्यार्थी मित्रांनो, ठीक आहे. आता दुसरा तर्क कोणता लागू शकणार, ठीक आहे, प्रकार 1 मधील सर्व तर्क यातील लागू होणार, ठीक आहे. आता प्रकार 1 मधील सगळे तर्क म्हणजेच कोणते, आपण ज्या काही गणितीय क्रिया केल्या होत्या, वजाबाकी, भागाकार, गुणाकार, त्यानंतर काय केलं होतं आपण वर्ग, घन, घनमूळ, वर्गमूळ, या सगळ्या गणितीय क्रिया यामध्ये पण लागू शकतात, ठीक आहे. ही गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची आहे, ठीक आहे. आता काय म्हणतात, सलग बॉक्सेस मधील फरक सारखा असणे. अरे ठीक आहे, हा सलग बॉक्सेस मधील जो काही फरक असेल म्हणजे इथला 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 हा जो काही फरक असेल ना, हा फरक असणार आहे समान, त्या पद्धतीचा पण तर्क इथे येऊ शकतो विद्यार्थी मित्रांनो, ठीक आहे. आणि पुढील एक तर्क असतो की अंकमालिका वापरली जाऊ शकते, ठीक आहे. तर अंकमालिका तुम्हाला माहीतच आहे, म्हणजे गुणाकार एक एक त्यामधला जो काही हे असणार आहे, पट असणार आहे, ती सारखी येऊ शकते, भागाकार सारखा येऊ शकतो, गुणाकार सारखा होऊ शकतो. कोणत्याही पद्धतीची जे काही आपण अंकमालिकेमध्ये तर्क घेतले होते त्या पद्धतीचे तर्क पण या ठराविक या बॉक्स मेथडमध्ये पण येऊ शकतात विद्यार्थी मित्रांनो, ठीक आहे. सगळे तुम्हाला तर्क समजले असतील. आता ज्या वेळेस क्वेश्चन घेणार आहोत आपण त्यावेळेस पण तुम्हाला जे काही तर्क होतील ते तुम्हाला समजणार आहेत. चला वेळ न घालवता आपण क्वेश्चन बघूयात. पहिला क्वेश्चन आहे विद्यार्थ्यांनो, सातारा पोलीस चालकासाठी आलेला क्वेश्चन आहे, ठीक आहे. एकदा क्वेश्चन वाचून घ्या तुम्ही आणि सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा. तर्क कोणता लागतो का ते बघा.
तर बघा विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये तर्क असा लागतो की आपण काय करायचं, ह्या सगळे जे काही रो मधले संख्या आहेत ह्या सगळ्या संख्यांची करायची आहे बेरीज. ठीक आहे, तर बघा 43 प्लस 30 प्लस 27. ठीक आहे, 7 आणि 3 किती होणार 10च्या 0, हातचाला 1, 3 आणि 4 किती होणार 7, 7 आणि 3 किती होणार 10, म्हणजे 100 उत्तर आलं. ठीक आहे, आता यांसाठी करून बघूयात आपण. तर बघा 49 प्लस 42 प्लस 9. ठीक आहे, 9 दुनी 18, 18 आणि 2 किती होणार विद्यार्थी मित्रांनो तर 20, हातचाला 0, हातचाले 2, सॉरी 0 आला, हातचाले 2, 4 आणि 4 8, 8 आणि 2 किती होणार 10, म्हणजे 100. म्हणजे सगळ्या जे काही रो मधल्या संख्या आहेत त्यांची बेरीज समान आहे विद्यार्थी मित्रांनो. किती येते 100. तर मग ही जी काही रो असेल यामध्ये संख्या आहेत आपले 35 प्लस 42 आणि आपल्याला जे क्वेश्चन मार्क मध्ये संख्या त्याला मी एक्स घेतो, त्याचं उत्तर 100 यायला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तर मी काय करणार मग आपल्याला एक्स फाइंड करायचं आहे. तर मग बघा 5 आणि 2 किती होणार 7, आपल्याला 100 काढायचं आहे. तर एक्सच्या ज्या एकक स्थानी आपल्याला 3 राहायला पाहिजे, मग 3 एकक स्थानी असलेला संख्या कोणती आहे फक्त 1, म्हणजे पर्याय क्रमांक 2 23 आपलं बरोबर विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, आपल्याला काही गणित करायची गरज पडली का नाही, फक्त एकक स्थानावरून आपण उत्तर शोधू शकलो. ठीक आहे, कळलं सगळ्यांना, म्हणजेच पर्याय क्रमांक 2 आपल्या इथं बरोबर विद्यार्थ्यांना. ठीक आहे, चला पुढचा क्वेश्चन बघून घेऊ. नाशिक ग्रामीण पोलीस शिपाईसाठी आलेला क्वेश्चन आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, एकदा क्वेश्चन बघा आणि सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा. आता ह्या ठराविक आकृतीमध्ये कोणत्या पद्धतीचा तर्क आहे विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये आपल्याला पायथागोरस थेरम सगळ्यांना माहित आहे. ठीक आहे, हा पायथागोरस थेरमचा इथं वापर केलेला आहे. बघा याचा स्क्वेअर करायचा, याचा स्क्वेअर करायचा आणि याचा स्क्वेअर करायचा, आणि या दोघां स्क्वेअरची म्हणजे पहिल्या आणि दुसऱ्या स्क्वेअरची जी काही बेरीज येईल ती बरोबर ह्या तिसऱ्या स्क्वेअर सोबत येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. चला काढून बघूयात. 3चा स्क्वेअर किती होतो 9, 4चा स्क्वेअर होतो 16, याची बेरीज केल्यावर होतं 25, 25 म्हणजेच 5चा स्क्वेअर. ठीक आहे, ह्या पद्धतीचा तर्क इथं लागतो विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, चला बघा आता यामध्ये तर आपल्याला शोधायचं आहे, यामध्ये काढून बघूयात एकदा. 11चा स्क्वेअर होतो 121, सगळ्यांना माहित आहे. आता 6चा स्क्वेअर होतो किती होतो 36, मग 60चा स्क्वेअर किती होणार तुम्हाला माहित आहे. स्क्वेअर म्हटल्यावर जेवढे शून्य येणार तेवढे शून्य वाढणार, म्हणजे जर स्क्वेअर असेल तर 2 वेळेस 2 शून्य वाढतील, क्यूब असेल तर 3 वेळेस शून्य वाढतील. ठीक आहे, तर बघा आता यामध्ये 60चा स्क्वेअर म्हटल्यावर ते 6चा स्क्वेअर 36 आणि किती येणार मग 2 शून्य वाढणार विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, ह्या पद्धतीने आपलं उत्तर आलं. ठीक आहे, तर याचं आपण जर बेरीज केली तर किती येतं, इथे तर 3. ठीक आहे, ते 21 तर येऊन जातील आणि 6 आणि 2 किती होणार तर 8. ठीक आहे, सॉरी 6 आणि 1 किती होणार तर 7, माफ करा.
ठीक आहे, एवढं उत्तर आलं विद्यार्थी मित्रांनो. आता हा जो काही उत्तर आहे हा आता 61चा वर्ग येतो का बघायचं, तर 61 इंटू 1 61 करून घेतो मी. 1 आणि 6 हाताला 0, 6चा 6 इथं आला आणि 36. ठीक आहे, हाताला 1, 6 6 12, हाताला 2, हाताला 1. ठीक आहे, 2 खाली आले, हाताला 1, 6 आणि 1 1 7 आणि हात 3, म्हणजे 321 उत्तर एकदम बरोबर येतं विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तर ह्या पद्धतीचा तर्क आता आपल्या दुसऱ्या जे काही रो होती त्यासाठी लावून बघूयात. 41चा वर्ग, 9चा वर्ग सगळ्यांना माहित आहे 81. यामध्ये आपल्याला जे काही ठराविक अंक आहे त्याचा वर्ग घ्यायचा आहे. ठीक आहे, त्याचं उत्तर येणार आहे 41चा वर्ग. 41चा वर्ग मी इथं काढून घेतो. 1 4 0, हा येणार 4 इथं आणि 4 4 16. ठीक आहे, हा 1 येणार, हा 8 येणार, 6 येणार, 1 येणार, म्हणजेच 1681 आपल्याला 41चा वर्ग आपल्याला आलेला दिसतो. ठीक आहे, आता काय एक्सचा स्क्वेअर आपल्याला काढण्यासाठी हे 81 जे आहेत त्या 1681 मधून काय करावं लागणार आहेत, तर वजा करावं लागणार आहेत, म्हणजेच आपलं उत्तर येईल 1600. ठीक आहे, आता 1600 आपलं कोणाचा वर्ग आहे, तर तो वर्ग येतो विद्यार्थी मित्रांनो 40चा. ठीक आहे, 4चा वर्ग येतो 16 आणि जर तो 0 1 आहे तर वर्ग करायचे म्हणजे 2 0 येणार, म्हणजेच 1600 आपलं उत्तर येईल विद्यार्थी मित्रांनो. म्हणजेच आपलं x is equal to इथं काय येणार, तर येणार 40. म्हणजे पर्याय क्रमांक कोणतं, तर पर्याय क्रमांक 3 आपलं बरोबर येईल विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, कळलं सगळ्यांना तर्क? ठीक आहे, चला व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा विद्यार्थी मित्रांनो, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पुढचा क्वेश्चन बघून घेऊयात. क्वेश्चन क्रमांक 3, रायगड पोलीस शिपाईसाठी आलेला क्वेश्चन आहे विद्यार्थी मित्रांनो. इथं क्वेश्चन सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा तुम्ही. बघा यामध्ये दिसतंय ज्या काही संख्या दिसतात विद्यार्थ्यांनो त्या संख्या दिसतात वर्गसंख्या. बघा 1चा वर्ग काय असतो, 1चा वर्ग असतो 1, म्हणजे 1 इथं आलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर 2चा वर्ग काय येतो, तर 4 इथं आलेला आहे. 3चा वर्ग काय येतो विद्यार्थी मित्रांनो, तर 9 इथं आलेला आहे. 4चा वर्ग काय येतो, 16 इथं आलेला आहे. 5चा वर्ग येतो 25 इथं आलेला आहे. ठीक आहे, 6चा वर्ग येतो 36 ते पण आलेला आहे. 7चा वर्ग येतो 49 ते पण आलेला आहे. 8चा वर्ग इथं दिसत नाही विद्यार्थी मित्रांनो, पण 9चा वर्ग येतो 81 ते पण आलेला आहे. म्हणजे आपल्याला 8चा वर्ग इथं शोधावा लागेल. सगळ्या अंक्याक्रमाने 1 पासून 9 पर्यंत आलेला आहे त्या संख्यांचे आहेत वर्ग. इथं 8चा वर्ग आपल्याला नाही इथं, तो आपल्याला शोधावा लागेल. म्हणजेच 8चा वर्ग येतो 64, म्हणजे पर्याय क्रमांक 2 इथं बरोबर येईल विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, अशा पद्धतीचा हा इझी क्वेश्चन होता, पण आपल्याला तर्क करणं महत्वाचं होतं. ठीक आहे, आपल्याला प्रॅक्टिस केल्यावर तो तर्क करणारच आहे विद्यार्थ्यांनो. ठीक आहे, चला पुढचा क्वेश्चन बघून घेऊ. क्वेश्चन क्रमांक 4, यवतमाळ पोलीस शिपाईसाठी आलेला क्वेश्चन आहे विद्यार्थ्यांनो. ठीक आहे, एकदा क्वेश्चन बघून घ्या तुम्ही आणि सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा.
बघा विद्यार्थ्यांनो, तुम्ही ठराविक जे काय आकृती आहे ते तुम्ही ऑब्झर्व केल्यावर तुम्हाला एक गोष्ट कळते की या कॉलममधील संख्या आणि या कॉलममधल्या संख्या जे काय आहेत त्या संख्या आपल्याला वर्गसंख्या येताना दिसतात विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तर ज्याला जे काय 225 आहे तो कोणत्या संख्येचा वर्ग आहे, तर तो वर्ग आहे 15चा. ठीक आहे, मी इथं 15 लिहून घेतो, लाल अंकात लिहितो. ठीक आहे, 169 म्हणजे कोणाचा कोणत्या संख्येचा वर्ग आहे तर तो 13चा येतो. 121 म्हणजे 11चा वर्ग येतो. 81 तो 9चा वर्ग, 7चा वर्ग तर 49. आपल्याला हे शोधायचं आहे. ठीक आहे, आता बघा, आता 9 आणि 15 याच्यामध्ये काय केल्यानंतर आपल्याला कोणती गणिती क्रिया केल्यानंतर आपल्याला 12 उत्तर मिळेल? तर बघा, जर मी 15 आणि 9ची ॲडिशन केली तर येणार उत्तर येतं 24. याची जर निमपट केली म्हणजे याला 2ने भागलं 24ला तर उत्तर येतं आपलं 12. ठीक आहे, या पद्धतीचा तर्क इथं पण आलेला दिसतो का? आता 13 प्लस 7 किती होणार विद्यार्थी मित्रांनो? ते होणार 20. 20ची निमपट केली म्हणजे त्याला 2ने भागलं तर त्याचं उत्तर येतं 10. म्हणजे हा जो तर्क आहे आपला तो तर्क आपण इथं व्हेरीफाय केला विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, आता हाच तर्क इथं लावून बघूयात तिसऱ्यासाठी. कळलं सगळ्यांना तर्क? चला, म्हणजेच 11 प्लस हे जे काही इथं आलेलं जे काही संख्या असेल त्याला मी x धरतो. ठीक आहे, त्याला भागल्यानंतर आपलं 7 हे उत्तर येईल विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, आपल्याला इथं ठराविक या जागी आपल्याला स्क्वेअर पाहिजे, एक्सचा स्क्वेअर काढायचा आहे, ही पण गोष्ट लक्षात ठेवा. ठीक आहे, पण मी एक्स घेतला आहे. ठीक आहे, एक्सचा स्क्वेअर आपल्या उत्तरामध्ये येणार आहे. चला, तर काय होईल, आपल्याला 7 पाहिजे तर काय होणार, 11 प्लस एक्स हे 2 जाणार तिकडे गुणाकारात, 7 इंटू 2 किती होणार तर होणार 14. मग यासाठी काय होणार, हे जे बेरजेमधले 11 आहेत ते तिकडे वजाबाकीमध्ये जातील, म्हणजे एक्स is equal to किती होणार तर ते होणार आहे 3 विद्यार्थी मित्रांनो. आता 3 आपल्याला उत्तर येणार आहे का, आपल्याला इथं स्क्वेअर काढायचा आहे एक्सचा, मग एक्सचा स्क्वेअर किती येणार म्हणजे 3चा वर्ग किती येणार, तो येणार 9. म्हणजेच आपलं पर्याय क्रमांक 1 इथं बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, कळलं सगळ्यांना? अशा पद्धतीनं हे सॉल्व्ह करायचं होतं. चला, वेळ न घालवता पुढचा क्वेश्चन बघून घेऊ. गडचिरोली पोलीस चालकासाठी आलेला क्वेश्चन आहे विद्यार्थी मित्रांनो. क्वेश्चन एकदा बघा आणि त्याच्यात जे काही तर्क येतील ते व्हेरीफाय करायचा प्रयत्न करा आणि क्वेश्चन सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा विद्यार्थी मित्रांनो. बघा, यामध्ये काय दिसतं, ह्याच्या काय मधल्या संख्या दिसतात ना विद्यार्थ्यांनो, ह्या दिसतात वर्गसंख्या. तर बघा बरं, तो तर्क लागतोय का? आता 5चा वर्ग येतो 25, मी तर 5 लिहून घेतो, 9चा वर्ग येतो 81, तर 9 लिहून घेतले मी. ठीक आहे, आता बघा एखाद्या आपण जर कॉलम वाईज गेलो आपण तर आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल की ह्या दोन्ही कॉलम मधल्या जे काही शेवटच्या संख्या आहेत त्यांची दोघांची बेरीज केली तर ह्या मधल्या संख्येचा वर्ग आपल्याला मिळतो विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तर बघा 4 आणि 1 किती होणार, 5 होणार, म्हणजे 5 आपल्याला बरोबर इथे मिळाला आहे. 6 आणि 3 किती होणार, तर 9 होणार, म्हणजे आपल्याला 9 पण इथे उत्तर मिळालं आहे. मग याच पद्धतीनं 2 आणि 5 किती होणार, 7 होणार, मग 7चा वर्ग म्हणजेच आपल्या ह्या क्वेश्चन मार्कच्या जागी येणारी संख्या, मग 7चा वर्ग किती असतो तर 49, म्हणजे आपलं आलेलं उत्तर काय आहे 49, म्हणजेच पर्याय क्रमांक 2 आपल्या इथं बरोबर विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, कळलं सगळ्यांना कोणत्या पद्धतीचा तर्क इथं लागलेला? ठीक आहे, चला वेळ न घालवता पुढचा क्वेश्चन बघून घेऊ. क्वेश्चन क्रमांक 6 SRPF नागपूरसाठी आलेला क्वेश्चन आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, एकदा क्वेश्चन सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा तुम्ही. बघा यामध्ये जर विचार केलं, ठीक आहे, तर बघा बेरजेचा तर्क काय लागतो का, 8 आणि 9 किती होणार 17, आलेली संख्या 18 आहे, ह्या पद्धतीने 19 आणि 3 म्हणजे तो काही जो तर्क आहे तो लागणार नाही. तर मग यामध्ये तर्क कोणत्या पद्धतीचा लागणार विद्यार्थी मित्रांनो, बघा कोणत्या पद्धतीचा तर्क लागतो. जर मी ह्या ठराविक संख्यांची बेरीज जर करून बघितली तर किती येतं का, समान येते का ते बघून घेतो मी. तर बघा 8 आणि 9 किती होतात तर 17, ठीक आहे, आणि 17 आणि प्लस 18 किती होणार, किती होणार विद्यार्थी मित्रांनो, ते येईल 35. ठीक आहे, आता यांची बेरीज करून बघतो मी, 9 आणि 3 होणार 22, 22 आणि 13 किती होणार तर ते पण उत्तर येतं 35, म्हणजेच आपला ठराविक जो काही तर्क होता तो बरोबर आलेला दिसतो विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे ह्या तिन्ही संख्यांची एका कॉलम रो मधल्या तिन्ही संख्यांची आपल्याला करायची आहे बेरीज आणि ते बेरीज आपल्याला समान येईल विद्यार्थी मित्रांनो. म्हणजेच 8 आणि 7 होणार 15 आणि येणारा x त्यांची बेरीज आपल्याला पाहिजे 15 प्लस x म्हणजेच आपलं 35 उत्तर यायला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, बेरजेमधले तिकडे वजाबाकीत जातील, म्हणजे वजाबाकीत गेल्यानंतर 35 मायनस 15 उत्तर येणार 20, म्हणजे x is equal to 20 आपलं उत्तर येईल विद्यार्थी मित्रांनो. म्हणजेच पर्याय क्रमांक 1 इथं बरोबर येईल विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, कळलं सगळ्यांना, अशा पद्धतीचा हा तर्क होता. ठीक आहे, चला पुढचा क्वेश्चन बघून घेऊ. क्वेश्चन क्रमांक 7 अहिल्यानगर पोलीस चालकासाठी आलेला क्वेश्चन आहे विद्यार्थ्यांनो. ठीक आहे, एकदा क्वेश्चन बघून घ्या तुम्ही. तर बघा विद्यार्थ्यांनो, यामध्ये काय केलं आहे, कॉलम मधल्या ज्या काही संख्या आहेत तर मधली संख्या आपल्याला शोधायची आहे. ठीक आहे, तर कॉलम मधल्या ज्या काही संख्या आहेत त्यांच्यामध्ये काहीतरी ठराविक साम्य दिसतो का? ज्यावेळेस आपण जर रो मध्ये गेलो तर रो मधल्या संख्यामध्ये कोणत्याही पद्धतीचे साम्य आपल्याला दिसत नाही विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, ठीक आहे, रो मधल्या संख्यामध्ये आपल्याला कोणत्याही पद्धतीचं साम्य दिसत नाही. जर आपण कॉलममध्ये गेलो तर काय होतं बघा, 15 पासून 60 कडे जाताना आपण 15 त्याला जर 4 ने गुणलं आणि इकडे 15 पासून 5 वर येताना आपण 3 ने भागलं तर उत्तर येतं. ह्या पद्धतीचा तर्क बघा इकडे पण येतो. जर आपण 3 ने भागलं 21ला तर आपल्याला 7 उत्तर मिळतं आणि जर 21ला आपण 4 ने गुणलं तर आपल्याला 84 उत्तर मिळतं विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, मग त्याच पद्धतीनं आपल्याला या ठराविक अंकासाठी पण आपल्याला तो तर्क लावावा लागेल. ठीक आहे, आता कोणत्या एक्सला आपण जर 3 ने भागलं तर आपल्याला 6 उत्तर मिळते. तर मग हे जे काय 3 आहेत भागाकारामधले त्याच्यातील गुणाकारामध्ये एक्स is equal to काय येणार 18 आपलं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, मग जर या 18ला आपण 4 ने गुणलं म्हणजे आपण जर 4 ने त्याला गुणलं तर उत्तर 72 येतं का, तर 18 चौक 72 म्हणजेच आपलं पर्याय क्रमांक 3 आपलं बरोबर विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे एक्स या ठिकाणी या क्वेश्चन मार्क असलेल्या ठिकाणी आपलं उत्तर काय येणार आहे तर 18 हे आपलं उत्तर येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, कळलं सगळ्यांना काय केलं आहे? अगोदर खालच्या अंकासाठी काय केलं आहे, गुणाकार केला आहे, 4 ने गुणला आहे आणि वरच्या अंकासाठी 3 ने भागला आहे त्याला. ठीक आहे, चला आता पुढचा क्वेश्चन बघून घ्या. क्वेश्चन क्रमांक 8, लातूर पोलीस चालकासाठी आलेला क्वेश्चन आहे विद्यार्थी मित्रांनो. एकदा क्वेश्चन सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा तुम्ही. बघा आकृतीचा तुम्ही जर अभ्यास केला तर तुम्हाला एक गोष्ट कळते की कॉलमचा जर विचार केला मी तर कॉलममध्ये वरील दोन संख्या लहान दिसतात आणि खालची संख्या दिसते मोठी. ठीक आहे, यामध्ये पण वरील दोन संख्या लहान दिसतात आणि खालची संख्या दिसते मोठी. ठीक आहे, तर बघा आपला तर्क काही लागतो का बघून घेऊयात. 1 आणि 2 3 होतात, पण इथं 5 आलेले आहेत आणि इथं पण 9 आणि 5 14 होतात, म्हणजे तो तर्क येणार नाही. आपण स्क्वेअर करून बघूया. तर 1चा स्क्वेअर किती येतो, 1 येतो. 2चा स्क्वेअर किती येतो तर 4 येतो. यांची जर बेरीज केली तर उत्तर 5 येतं. आता या पद्धतीनं जर इकडे गेलो तर 9चा स्क्वेअर येतो 81 आणि 5चा स्क्वेअर येतो 25. यांची जर बेरीज केली तर 5 आणि 1 6, ठीक आहे, आणि 8 आणि 2 होतात 10, म्हणजे 106. म्हणजे आपला जो काही ठराविक तर्क होता यांचा स्क्वेअर करून केलेली बेरीज ते आपलं उत्तर येतं विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे शेवटचा कॉलम मधला अंक आपल्याला मिळतो. ठीक आहे, तर या पद्धतीचाच आपण मधल्या कॉलमसाठी पण आपण तो तर्क लावून बघायचा आहे. तर 7चा स्क्वेअर किती येतो 49 आणि 4चा स्क्वेअर किती येतो तर 16. यांची जर मी बेरीज केली तर 9 आणि 6 येतात 15, 15चे 5, हातचा आला 1, 4 आणि 2 होतात 6, म्हणजे आपलं उत्तर आहे 65, म्हणजेच पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, अशा पद्धतीने आपलं उत्तर आपण इथं काढलं विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, कळलं सगळ्यांना तर्क कोणत्या पद्धतीचा होता इथं? ठीक आहे, चला वेळ न घालवता पुढचा क्वेश्चन बघून घेऊयात. अपेक्षा करतो तुम्हाला हे सगळे क्वेश्चन कळत असतीलच. ठीक आहे, नसतील कळत तर पुन्हा एकदा तुम्ही रिवाइंड करून क्वेश्चन बघू शकता आणि कोणत्या पद्धतीचा तर्क लावला ते पण बघू शकता. चला पुढचा क्वेश्चन आहे गोंदिया पोलीस चालकासाठी आलेला. ठीक आहे, एकदा क्वेश्चन बघा आणि सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा तुम्ही.
बघा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही रो वाईज गेलं तर तुम्हाला एक गोष्ट कळेल की ज्या काही शेवटच्या दोन्ही शेवटच्या कॉलम मधल्या ज्या काही संख्या आहेत त्या सगळ्या संख्या तुमच्या कोणत्या संख्या आहेत तर त्या आहेत वर्गसंख्या. हा 7चा वर्ग येतो, हा 10चा वर्ग येतो, हा 14चा वर्ग येतो. ठीक आहे, हा कितीचा वर्ग येतो, हा येतो 13चा वर्ग, हा येतो 5चा वर्ग आणि हा येतो 6चा वर्ग. ठीक आहे, आता जे काही संख्या आलेल्या आहेत यांची जर बेरीज केली ना विद्यार्थी मित्रांनो तर तुमची मधली संख्या येणार आहे. बघा 7 आणि 6 किती होणार, बघा इथे काय आलं होतं आपलं 6, इथे आलं होतं 7. हा 7 आणि 6 यांची बेरीज केल्यावर किती येईल विद्यार्थी मित्रांनो, 7 आणि 6 केल्यावर आपलं उत्तर येतं 13, म्हणजेच मधली संख्या. या पद्धतीनं पुढच्या संख्या पण घेऊन बघूयात. 100 म्हणजे 10चा वर्ग आणि 25 म्हणजे 5चा वर्ग. ठीक आहे, मग 10 आणि 5 किती होणार तर 15, म्हणजे आलेलं उत्तर आहे. या पद्धतीनं 196 म्हणजे 14चा वर्ग आणि 169 म्हणजे 13चा वर्ग, 14 प्लस 13 किती होणार विद्यार्थी मित्रांनो तर ते होणार 27. म्हणजे आपलं ह्या ठराविक क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी आपलं 27 हे उत्तर आलेलं पाहिजे. म्हणजेच आपल्या पर्यायामध्ये पर्याय क्रमांक 4 आपलं बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, कळलं सगळ्यांना? अशा पद्धतीनं आपल्याला हा क्वेश्चन सॉल्व्ह करायचा होता. चला वेळ न घालवता पुढचा क्वेश्चन बघून घेऊयात. पुढचा क्वेश्चन आहे विद्यार्थ्यांनो, ठाणे ग्रामीण पोलीस शिपाईसाठी आलेला एकदा क्वेश्चन बघा तुम्ही. यामध्ये दोन्ही पद्धत आले आहेत, अक्षरमालिका आली, अक्षरमालिका पण आहे आणि अंकमालिका पण आहे. एकदा प्रयत्न करा सॉल्व्ह करायचा तुम्ही. बघा विद्यार्थ्यांनो, जर तुम्ही अक्षरमालिकेचा जर विचार केला तर तुम्ही सगळ्यामध्ये ABC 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 चालत दिसेल. बघा ABC, ठीक आहे, बघा ABC, यामध्ये पण बघा ABC, यामध्ये पण इथं बी आहे, इथं सी आहे, म्हणजे येणारं अक्षर इथं सीच असणार आहे. पर्यायामध्ये सगळे जे काही अक्षर आहेत ते सी आहेत, म्हणून आपला एक पर्याय इथं कट होत नाही, म्हणजे अक्षरमालिकेवरून आपलं उत्तर येत नाही. मग आता अंकमालिकेचा आपण तर्क लावून बघूयात. बघा यामध्ये जो काही मधला अंक आहे आणि हे जे काही अंक आहेत यांचे जर आपण गुणाकार केला तर मधला अंक येतो का विद्यार्थी मित्रांनो, तर येतो. 7 इंटू 4 किती होणार तर 28 होतं. यामध्ये पण 15 इंटू 3 किती होणार तर 45 येतं, म्हणजे आपलं उत्तर इथं मिळतं विद्यार्थी मित्रांनो. ह्या पद्धतीने आपण असं जाऊ की 5 इंटू 2 किती होणार तर 10, म्हणजे 10 सी आपलं उत्तर येईल विद्यार्थी मित्रांनो. म्हणजेच पर्याय क्रमांक 2 आपलं बरोबर येईल विद्यार्थ्यांनो इथं. ठीक आहे, कळलं सगळ्यांना कोणत्या पद्धतीचा तर्क होतं? ठीक आहे, हे तर्क तुमचे कधी तुम्हाला अवगत होणार आहेत? हे तर्क तुम्हाला तेव्हाच अवगत होतील ज्यावेळेस तुम्ही जास्तीत जास्त क्वेश्चनची प्रॅक्टिस करायला विद्यार्थी. पुरता इतकं बस झालं. आणि आपला जो काही टॉपिक होता, आपला जो काही ठराविक टॉपिक होता ठीक आहे, आपले गाळलेले पद शोधणे, Finding Missing Terms हा टॉपिक पूर्णपणे आपण इथं क्लिअर करून घेतलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, आपलं जवळजवळ बुद्धिमत्ता चाचणीचे सगळा आपला सिलेबस कंप्लीट झालेला आहे. राहिलेले जे काही टॉपिक असतील ते लवकरच त्याचे व्हिडिओ अपलोड होणार विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तोपर्यंत मजेत राहा, आनंदित राहा, रेग्युलर प्रॅक्टिस करत राहा, फिजिकलची प्रॅक्टिस करा. ठीक आहे, आपल्या जे काही सब्जेक्ट आहेत त्यांची प्रॅक्टिस करा आणि आपल्याला यावेळेस आपल्याला वर्दी मिळालीच पाहिजे याची आपल्याला दक्षता घ्यायची विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तर चला पुढच्या व्हिडिओमध्ये आपण एका नवीन टॉपिकसोबत भेटणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. तोपर्यंत आनंदित राहा. ठीक आहे, चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.